नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी योगेश पवार आपला सर्वांचं Krushi Shastra या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. हरभरा पिकामधील मर रोग, मूळकूज किंवा खोडकूज असेल यासारख्या बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव टाळायचा असेल तर सुरुवातीपासूनच म्हणजेच पेरणी करण्याच्या आधीपासूनच काळजी घ्यावी लागते. यासाठीचा महत्त्वाचा टप्पा म्हणजे बीज प्रक्रिया. हरभरा पिकामधील मर रोग आणि मूळकूज या बुरशीजन्य रोगाचा प्रसार बियाण्यामार्फत आणि मातीमार्फत मोठ्या प्रमाणात होतो. त्यामुळे बीज प्रक्रिया करून पेरणी करणे कधीही फायद्याचे ठरते. याचविषयी आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाजारामध्ये बीज प्रक्रिया करण्यासाठी अनेक बुरशीनाशकं उपलब्ध आहेत, पण या सर्वांमध्ये सगळ्यात चांगलं, स्वस्त आणि शंभर टक्के रिझल्ट देणारं बुरशीनाशक म्हणजे ट्रायकोडर्मा व्हिरिडी. ट्रायकोडर्मा व्हिरिडी या जैविक मित्र बुरशीचा वापर दहा ग्राम प्रमाणे एका किलो बियाण्यासाठी घेऊन बीज प्रक्रिया करावी. यामध्ये गुळाचं पाणी करून जर बीज प्रक्रिया केली तर फायदा चांगला होतो. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला ट्रायकोडर्मा सोडून बाजारात उपलब्ध असलेल्या इतर बुरशीनाशक घेऊन बीज प्रक्रिया करायची असेल तर यासाठी कार्बनडायझिम अधिक मॅन्कोझेब हे दोन घटक असलेलं सगळ्यात स्वस्त आणि मस्त असं बुरशीनाशक तीन ग्रामप्रमाणे एका किलो बियाण्यासाठी घेऊन बीज प्रक्रिया करावी. यानंतर जर तुमची बीज प्रक्रिया करण्यासाठी थोडेफार जास्त पैसे मोजण्याची तयारी असेल तर यासाठी बाजारात उपलब्ध असलेलं सगळ्यात प्रभावी असं बुरशीनाशक म्हणजे थिओफेनेट मिथिल अधिक पायरक्लोस्ट्रॉबिन हे दोन घटक असलेलं बुरशीनाशक दोन मिली घेऊन त्यामध्ये आठ मिली पाणी एकत्र करून बीज प्रक्रिया करावी किंवा या बुरशीनाशकाच्या तोडीस तोड असं पेनफ्लोफेन अधिक ट्रायफ्लॉक्सिस्ट्रॉबिन हे दोन घटक असलेलं अत्यंत प्रभावी असं बुरशीनाशक एक मिली घेऊन त्यामध्ये दहा मिली पाणी एकत्र करून बीज प्रक्रिया करावी. बीज प्रक्रिया करताना शेतकऱ्यांनी हातामध्ये ग्लोव्ज आणि मास्क हे नक्की वापरावं. आजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.